शिरोळ तालुक्यातील तमदलगे इथल्या बसवना खिंडीत अविनाश पाटील यांचा मृतदेह आढळून आला होता. जयसिंगपूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं तपास करून अविनाश पाटील यांचा खून झाल्याचं उघडकीस आणलंय. अविनाशचा सख्खा भाऊ जिनगोंडा पाटील यानंच पाच मारेकऱ्यांना सहा लाखांची सुपारी देऊन खून केल्याचं समोर आलंय. या खून प्रकरणी सहा जणांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी खुनाचा गुन्हा उघडकीस आणणाऱ्या पोलिसांचं कौतुक केलंय. शिरोळ तालुक्यातील तमदलगे इथल्या बसवान खिंडीत सत्तावीस मे रोजी अविनाश उर्फ दीपक पाटील याचा मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जयसिंगपूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना तात्काळ तपासाचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची तीन आणि जयसिंगपूर पोलिसांची दोन पथकं वेगानं तपास करत होती. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेजचा उपयोग पोलिसांनाच झाला. मृताचा भाऊ जिनगोंडा पाटील याची सखोल चौकशी केल्यानंतर खुनाचं कारण समोर आलं. अविनाश उर्फ दीपक पाटील हा दारू पिऊन दररोज भांडण करायचा आणि पत्नी मुलांना मारहाण करायचा. त्याच्या कृत्याला कुटुंबीय कंटाळले होते. त्यातूनच सख्खा भाऊ जिनगोंडा पाटील यानंच भावाचा काटा काढण्याची सुपारी मित्र मोहन पाटील याच्या ओळखीनं दानोळीतील राकेश थोरात याला दिली. खुनाच्या आधी तीन लाख आणि खून केल्यानंतर तीन लाख देण्याचं निश्चित झालं. किरण थोरात, सागर लोहार, अमर वडर यांनी अविनाश पाटीलवर पाळत ठेवली. सव्वीस मे रोजी रात्री तमदलगे गावच्या हद्दीतील बसवान खिंडीत गाठून अविनाश पाटीलच्या डोक्यात दगड घालून खून केला. पोलिसांच्या पथकांनी मृताचा सख्खा भाऊ जिनगोंडा पाटील, मोहन पाटील, राकेश थोरात, किरण थोरात, सागर लोहार, अमर वडर यांना अटक केली आहे. अवघ्या चोवीस तासात खुनाचा गुन्हा उघडकीस आणून संशयित आरोपींना अटक केल्याबद्दल पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी तपास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक केलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, उपनिरीक्षक प्रवीण माने, युनुस इनामदार, शेष मोरे, जालिंदर जाधव, राजीव शिंदे, सहाय्यक फौजदार विजय गुरखे, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुत्ते यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी केली.